सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. पारनेर तालुक्यातील पठार भागावरील गारगुंडी येथे गावाजवळील शेख वस्तीवरील अमीनभाई शेख या शेतकऱ्याच्या मालकीच्या गोठ्यामध्ये असलेल्या 10 ते 12 शेळ्यांवर सोमवारी पहाटेच्या वेळेस बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 7 शेळ्या मृत्युमुखी पडल्या, काही शेळ्या जखमी झाल्या. 7 शेळ्यांचा बिबट्यांनी फडशा पाडल्यामुळे हल्ला करणाऱ्यांमध्ये 2 ते 3 बिबटे असण्याची शक्यता आहे. बिबट्यांनी शेळ्यांवरती अचानक हल्ला केल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस घेऊन जाणाऱ्या कारने टेम्पोला धडक दिली. यामुळे नगर तालुका पोलिसांनी 50,000 रुपये किमतीचे 500 किलो गोमांस, 2 लाखाची कार असा 2,50,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. नगर पुणे महामार्गावर चास शिवारात आस्वाद मिसळ हॉटेल समोर रविवारी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी अंमलदार आदिनाथ शिरसाट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नहाल इक्बाल बागवान यांच्या विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या 30 वर्षापासून सुरू असलेली पाथर्डी आगारातून सकाळी 8:15 वाजता सुटणारी पाथर्डी बीड बस सेवा बंद केल्याने प्रवाशांचे हाल होत असून ती पूर्ववत सुरू करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पाथर्डीहून सकाळी शिरूर कासार मार्गे बीडला जाणारी बस बंद केल्याने प्रवाशांचे अतोनात हाल होत आहे. 30 वर्षापासून पाथर्डी शिरूर कासार मार्गे बीडला बस जात होती, मात्र ती अचानक बंद झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. डीजे मुक्त गणेश विसर्जन साजरा करावे असे आवाहन करणारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दणदणाटाला फाटा देत पारंपरिक पद्धतीने टाळ मृदुंगांच्या गजरात लाडके गणरायाचे विसर्जन मिरवणूक पार पाडून आदर्श प्रस्थापित केला आहे. दरम्यान पोलीस प्रशासनासह श्री गणेश भक्तांनी जय हरीसह श्री गणपती बाप्पा मोरयाचा गजर करीत बाप्पाचे मनोभावे विसर्जन केले. श्री गणरायासमोर कर्णकर्कश डीजेच्या दणदणाटासह अश्लील गाण्यावर ठेका धरण्याऐवजी पारंपरिक पद्धतीने श्री गणेश विसर्जन करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी केले. या पार्श्वभूमीवर राहुरी पोलिसांनी आदर्शव्रत श्री गणरायाची काढलेली अनोखी विसर्जन मिरवणूक ही लक्षवेधी ठरली. श्री गणेशोत्सवानिमित्त महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी थेट गाव भेटीतून नागरिकांशी संवाद साधून विकासाचा श्री गणेश संकल्पनेला प्राधान्य दिले. दरम्यान श्री गणेश उत्सवाच्या या सामाजिक ऐक्याचे हे वातावरण विकास पर्वाशी जोडण्याचा मंत्री विखे पाटील यांनी अनोखा प्रयत्न यशस्वी केल्याचे चित्र दिसत आहे. श्री गणेश उत्सवानिमित्त सर्व गावांमध्ये श्री गणेश मंडळांनी भरगच्च कार्यक्रम यशस्वी पार पडले. यंदा श्री गणेशोत्सवाचा जोश चांगला भरल्याने प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विविध उपक्रमांचे आयोजन करून उत्सवाचा आनंद द्विगुणित केल्याचे अनोखे चित्र दिसले. मंत्री विखे पाटील राहाता तालुक्यातील विविध गावांमधील श्री गणेश मंडळांना सदिच्छा भेट देऊन ग्रामस्थांसह युवक व महिलांशी संवाद साधला. त्यांच्याकडून विकास कामांसह शासकीय नियोजनाच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. खर्डा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमच गणेशोत्सवात वृक्षारोपण सामाजिक संदेश प्रबोधनात्मक उपक्रम राबवण्यात आले. वाजत गाजत शहरातून निघालेल्या विसर्जन मिरवणुकीतून सामाजिक संदेश देण्यात आला. या मिरवणुकीला जनआरोग्य मिरवणूक असे नाव देण्यात आले होते. शहरात विविध गणेशोत्सव मंडळांनी गणेशोत्सवानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले, तसेच सामाजिक संदेश देणारे उपक्रमही राबवले. परंतु प्राथमिक आरोग्य केंद्रात यंदा पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्वरूपात गणेशोत्सव साजरा करण्यात आला. मुस्लिम समाजाच्या सभागृहासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. यापुढेही शादी खान कार्यालयासाठी मदत करण्याचे आश्वासन माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांनी दिले. श्रीगोंदा शहरातील ईदगाह मैदानावर सभागृहासाठी आमदार बबनराव पाचपुते यांनी 1.5 कोटी रुपये निधी दिल्याबद्दल त्यांचा तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. अहिल्यानगर करमाळा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या स्थानिकांना टोल माफी व सुरक्षिततेच्या दृष्टीने नागमठाण व मांदळी या ठिकाणी अंडरपास किंवा ओव्हरपास करण्याच्या कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या मागणीची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने दखल घेतली. याबाबत धोरणात्मक निर्णयानुसार आणि सुरक्षिततेचा विचार करून पुढील प्रक्रिया करण्याच्या सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या तांत्रिक सल्लागारांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या प्रकल्प संचालकांना दिल्या आहेत. इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिन ईद ए मिलादुन्नबी शहरात उत्साहात व शांततेत साजरा झाला. या निमित्ताने शहरात पैगंबर जयंतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. जामा मस्जिदीचे प्रमुख मौलाना अलहाज मोहम्मद इमदाद अली यांच्या नेतृत्वाखाली मिरवणूक संपूर्ण भागामध्ये फिरून जामा मस्जिदीमध्ये परतल्यानंतर सांगता झाली. या प्रसंगी मिरवणुकीमध्ये डीजेवर नाअत पठाण करण्यात आले होते. मिरवणूक महामार्गावर ठिकठिकाणी महाप्रसाद शिरणीचे वाटप करण्यात आले होते. श्रीगोंदा तालुक्यातील विकास कामातील टक्केवारी आणि कामाच्या दर्जेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होताच हिरडगाव रस्त्याचे काम करणारा ठेकेदार चांगलाच गारंगला आहे. त्याने स्वतःहून नुकत्याच पूर्ण केलेल्या रस्त्यावर मात्र अचानक पडलेले खड्डे बुजवण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे या रस्त्याच्या कामाचा आणि तालुक्याच्या नेत्याचा फोटो असणाऱ्या फलकासमोर एक भला मोठा खड्डा पडला होता.
या खड्ड्यात ज्यांची ज्यांची वाहने आदळली होती त्यांनी त्यांची संबंधित फलकाकडे व त्यावर असणाऱ्या फोटोकडे नजर खिळत होती. त्यामुळे या भागातील नागरिक व वाहन चालक हे असे खड्डेमय रस्त्याचे काम कुणी केले असा प्रश्न उपस्थित करत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.